ह्या 70,000चा संडास बांधला तो आम्हाला इथं पाईप देऊ शकत नाही. याचं पाणी कुठे टाका कुकडे संडास जावं.
कुठे जाईल? 15,000 रुपये पडले, त्याच्या बाद पैसे पडले का तुम्हाला? बाया गेल्या सगळ्या मजुरीले, माणूस फक्त या तीन लेकराला वागवायला आहे. काय करा मग यांना? शेतबी नाही त्यांच्या घरी,
अजून हे पत्र लावलेलं आहे.
घरकुलाचे पैसे नाही मिळाले.
नाही, घरकुल आलंच नाही, नंबरच नाही ना आला.
घरकुल मिळत नाही म्हणता, नंबर नाही आला.
ते म्हणतात तुमच्या भोगवटदार जागा घेतलेली आहे, तर ते म्हणतात तुम्ही भोगवटदार आहे म्हणता बा.
मले दादा काही भेटले नाही चालते, पण मी तुम्हाला सर्वच जाऊन देतो आता. मले नसलंच चालते, तेच नाही आम्हाला बोलवता नाही.
तरी बी नाही काही सभेत यायले बोलावता नाही गावकऱ्याले, यांना बोलायला पाहिजे ना.
आवंजी बावंजी चांगले टेंबाजी टेंबाजी पुढच्यावर बसता. तर काही तिले सुद्धा घरकुल नाही. मग तुम्ही काय करू शकता शासन आमच्यासाठी, गरिबासाठी काय करू शकता?
हो.
काहीच करू शकत नाही. पण तुम्ही व्यक्तीनं तुमच्या यानं तुम्ही आमचं काय बी करू शकता ना.
याच्या माग काय भिंत किंवा असा काही प्रकार नाहीये. याच्या माग काठ्या उभ्या केलेल्या आहेत ज्या रस्त्याला मिळतात बाजारात, म्हणजे बाहेर रस्त्याने जे तुराट्या म्हणतात त्याला आमच्या मराठवाड्याच्या भाषेत, त्या तुराट्या उभ्या करून घर
नाही
चालवलेलं आहे.
सारवून इथे राहतात ते.
ते बाय माणसाने हे टीन मिन लावून असे राहायला हे बाय चेक दिले नाही.
हा बाई,
बर.
मी तुम्हाला बंदच घर दावतो, किती घर वा पुरी आमच्या बस
म्हणजे 15,000 रुपये दिले.
हा फक्त गेला हे देखून राहिला.
काही नाही.
15,000 रुपये दिले एकच चेक फक्त, आणि फक्त बांधेल घर मोडले आणि आशेच्या मानाने असे घर बांधले. पायांचे घर, यांचे घर आता काय आहे का? त्या भाऊचं घर आहे ते. काका आहे का घरी? 15,000 रुपये पडले, त्याच्या बाद पैसे पडले का तुम्हाला? आणि रस्ता बी आहे का आपल्या गल्लीले? सांगा मग तुम्ही.
कुकडे.
बोला ना, काही
काय
हा.
बोला बरं.
परिस्थिती आहे इथं?
परिस्थिती काय आता, हे जे हप्ते आहे हे पडूनच नाही राहिले ना ते.
कसं राहा म्हणा आम्ही गरीबानं, शेत नाही घरी,
हा.
हा.
शेत बी नाही आहे बरं घरी, शेत बी नाही, मजुरी करली आणि कर्ज काढलं आणि एवढं उभं केलं आणि एवढं एवढं लेकरायला घेऊन तडी राहून राहिले.
हा.
काय करतील मग?
या जागेवर खराब काढून दिलं ते बंद कागद लावले.
काय करणार? कागद लावले. मग 15,000 रुपयात काय होते? तरी बी या गरीबाईनं हे समजा कर्ज काढलं आणि गट काढले, बचत गट करायला ते काढले आणि मजुरीवर एवढं बांधलं आणि तेवढं कागद टाकून आणि राहून राहिले. बाया गेल्या सगळ्या मजुरीले, माणूस फक्त या तीन लेकरायला वागवायला आहे. काय करा मग यांना? शेत बी नाही त्यांच्या घरी, शेत बी नाही. आणि हे आता ही गल्ली हे अशी कुठे राहतील लेकरं?
बरोबर.
ही इथला करून टाकलं फक्त याने एवढा कट्टू टाकून ठेवला.
हे बा चला आता, हे बा इकडे इकडे दोन, हे बा, इकडे तीन घरं भंग आहे. या इकडे तुम्ही.
हे बाई या भोंगाय चला बंद का आमचं असंच आहे. आमच्या गावातले लोक बी बरोबर नाही मग.
हे बा हे घर भंग आहे, काही
हा
इथे हे दाखवा असं.
पाच पैसा दिला हे दाखवा आहे.
पहा आता हे बी तसंच आहे. हा झालं दादाला म्हटलं बाई अशा बाटल्या लावणं पडता मोरीवर.
हे बा याची सोय नाही.
हा बाई आता तुम्ही ना गट्टू बसवली की नाही दादा, हे पूर्ण गड्डा आहे आडी, हे पाणी कसं जाईल?
हो.
वापरायचं पाणी मोऱ्या केल्या नाही
बरोबर.
ह्या 70,000चा संडास बांधला तो आम्हाला इथं पाईप देऊ शकत नाही. याचं पाणी कुठे टाका कुकडे संडास जावा,
कुठे जाईल? मोरी नाही ना दादा, मोरी नाही.
कुठे जावा आम्ही न? हे संडास तुम्ही बांधायला लावले, संडासा बांधा, घर बांधा, मग संडास बांधला आम्ही तर हे पाणी कुठे टाका? हे आंघोळीचं पाणी बांधले आणि फेकून देणं पडतं.
हो.
हे बाय हे घर भंग आहे, मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो.
हो.
सगळे गरीब लोक आहे बरं, यांचं तर काहीच नाही.
अगदी हातावर आणून खाणार आहे, पण तो आमचा बुवा मेला म्हणून आम्ही घरी आहे.
हा बाय, हे घर अपुरे. अशी टिंग टाकली बिचाराने, असे राहून राहिले. हा बाय, हे घर अपुरे. काय करतील मग इलाज नाही.
घरकुलाची वस्तुस्थिती आहे ही ग्रामीण भागातली.
हा, काय करतील मग?
हे पा, पाणी जायला जागा नाही, मोरी नाही, घे बाबा सर्व काढून घे.
मोरी नाही खास. हा बाई, हे पहा. हे सगळे घर घर अपुरे.
शासनाचा पैसा येऊन नाही राहिला.
आणि मग ते शासन काय देऊन, हा असं म्हणते शासन.
हा लिहिलेलं आहे.
ग्रामीण भागातले खुश अजिबात नाही आहे, काहून की सरकारनं मोदी जे gharkul yojana दिली की नाही, तर यायना या घरकुल लाभार्थ्याला सतत पैसा बरोबर टाइमवर पुरवायला पाहिजे. आता सगळे घरकुलासाठी सगळे शेतकरी असे घरकुलावाले वंचित राहिलेले आहे पैशामुळे.
नाही काय फायदा? आपोटून येला लोकांनी जागेतून काढून दिलं आमच्या गावातून लोकांना तुमच्या राहून राहिले.
पैसे आले नाही म्हणून सगळे कामं घरकुलाचे बंद पडलेले आहेत.
पाहुणे तिथून पाहतो.
म्हटलं हे अशी रेती गलीत पडेल, गिट्टी गलीत पडेल, लोकांना त्रास आहे याच्यापासून. समजा की लोक लोकांशी भांडता की तुमचा सामान कधीला पडू देता तुम्ही, एकच हप्ता देता, एका हप्त्यामध्ये काय होणार आहे?
बरोबर.
हा समजा 15-15 हजार आहे, तसे द्यायचे पटपट द्यायचे, एवढं म्हणणं.
दोन मुलं आहे, एक बिमार आहे, एक चांगला आहे. तर त्या तिले सुद्धा घरकुल नाही. मग तुम्ही काय करू शकता शासन आमच्यासाठी, गरिबासाठी काय करू शकता?
हो.
काहीच करू शकत नाही. पण तुम्ही व्यक्तीनं तुमच्या यानं तुम्ही आमचं काय बी करू शकता ना.
हे चालता येत नाही, डहे आहे, असं समोर पाणी घेता काढा नागा घ्यायचे आम्हाला चालता येत नाही.
हा समोर पाणी असं काढून देता, चिखलानं पडता. हा हे चिखल
असं पाणी, ही अशी सोय आहे का? यांच्यापासून बिमार आहे आम्हाला, मच्छर आहे, किती पैसा ना गरीबाला सापडत नाही पैसा.
हे असं आहे आमच्या गावाचं.
सरकार
हे बाय हे योजना आहे, ते बाई यायले नुसतं घर नाही राहायले.
परिस्थिती आहे बाबा, बसा की, बसा बसा बसा.
बस ना, बसा बस तुम्ही बस.
काय परिस्थिती आहे इथं?
काय परिस्थिती आहे तुमची सांगा.
हे घरकुल नाही, काही नाही, काही नाही.
जाणं पडते दादा, बाबा, मळ्यात जाणं पडते, रस्ता नाही आमच्या घराले, घरकुल नाही.
हो, रस्ता नाही, काही नाही. हो, रस्ता नाही, पाणी आला की सगळे पाहत कसा दिसते. घरकुलाचेच प्रश्न या नाही भगवत म्हणतो तुम्हाला भेटत नाही.
बर, असंच राहतं.
हो.
खूप गंभीर परिस्थिती. एकटेच राहता का?
नाही ना, मुलं आहे बाबा, हे
हा. बर.
मुलगा वारेला
मुलगा वालेला आहे, मुलगी आहे मुंबई, तीन मुलं आहे तिला, तिच्याजवळ मी असतो.
हा. बर. एकीकडे आपला देश, आपलं राष्ट्र, आपला राज्य हे महासत्ता बनण्याकडे आपण स्वप्न बघतोय. आपण महासत्ता बनतोय का नाही बनत हा येणारा काळ ठरवेल. पण आज तळागाळातला ग्रामीण माणूस, ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणूस या अशा परिस्थितीला झगडतोय. घरकुलाचे पैसे मंजूर नाही होत, झाले तर 15,000 होतात. मग आहे ते घर पाडून तो माणूस घर बांधायला घेतो, पुढचे हप्ते येत नाहीत, मग आहे ते घरही जातं आणि पुढे बांधण्यासाठी पैसे त्याच्याकडे नसतात. ही खरं तर खूप गंभीर परिस्थिती आहे. घर मी दाखवतोय मुद्दाम. हे आजोबा इथे राहतात, आजोबाही माझ्या बरोबर आहेत. खूप अवघड परिस्थिती आहे. हे पत्र ठोकले त्यांनी, तात्पुरती सोय केलेली आहे. माळवत पण नाहीये. काय उभं केलंय बाबा हे बाजूने?
कारव्या आहे, कुळाच्या आहेत ताट्या,
कामटायचे.
काट्या बिट्या उभ्या केल्या,
का ताट्या ताट्या म्हणतात त्याला.
हा हा, ताट्या ताट्या.
ताट्या उभ्या केल्यात आणि त्याला सारवले मातीने.
हा,
हा चालवलं मातीनं चालवलं.
किती अवघड परिस्थिती आहे. शहरात आपण सगळ्या सोयी सुविधा आणि नियुक्त आयुष्य जगतो, तर दुसरीकडे ग्रामीण भागातली खूप अवघड परिस्थिती आहे.
हे दोन बाजू आहे, दोन बाजूला पत्र लावलेलं आहे, दोन बाजूने पत्र लावलेलं आहे.
हा, घरकुलाचे पैसे नाही मिळाले का?
नाही घरकुल आलंच नाही, नंबरच नाही ना आला.
घरकुल मिळत नाही म्हणता, नंबर नाही आला ते.
ते म्हणतात तुमच्या भोगवटदार जागा घेतलेली आहे,
हा,
तर ते म्हणतात तुम्ही भोगवटदार आहे म्हणता बा.
तुमच्या नावावर जागा नाही आहे म्हणता.
हा,
तर ते आमचं म्हणणं आहे की जागा 15,000चं काहीच नाही, ठीक येईलच नाही त्या माणसाला.
ते 15,000 आले ते काय नाही, ज्यांना आले त्यांना.
याले आणले त्याचं तर असं आहे की ते 15,000 घराला लावले, इकून तिकून गट्ट काढले, ते बांधलं, आता काही नाही, ते भंगही पडेल आहे, पेंटिंग मध्ये पडले, राहायला जागा नाही, काढून दिलं साहेब लोकांना.
त्यांनी खर्च केले ते 15,000 रुपये. दुसरा हप्ताही नाही आला,
मी हे घर पाहू शकता आपण, हे पत्र आहे त्या बाजूला, या बाजूला सारवलेलं आहे आणि याच्या मागे काय भिंत किंवा असा काही प्रकार नाहीये.
हा,
याच्या मागे काठ्या उभ्या केलेल्या आहे ज्या रस्त्याला मिळतात बाजारात, म्हणजे बाहेर रस्त्याने जे तुराट्या म्हणतात त्याला आमच्या मराठवाड्याच्या भाषेत, त्या तुराट्या उभ्या करून हे घर सारवून इथे राहतात ते.
काहीच नाही, काही चालवलेलं आहे.
खूप अवघड परिस्थिती आहे. सरकारने वेगवेगळ्या योजना राबवण्याच्या ऐवजी या सर्वसामान्य माणसांकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच आपला देश येणाऱ्या काळात महासत्ता बनेल.
नका अगोदर आपला आपला देश बनवा, मग आपले स्वप्न बघा.
बरोबर. बघा ही परिस्थिती इथली. हे घर सगळे अर्धवट घर आहेत या गावामध्ये. सगळ्यांना 15-15 हजार रुपये आलेले आहेत.
हा, एकाली शिवाय ना.
कधी आले ते? कधी आले ते?
आता झाले बघ, चौथा महिना चालू आहे, जून महिन्यामध्ये आले.
बर बर.
जून. हे बाय भाड्याच्या झोपड्यात राहायची ते बाईने बाई घर बांधलेला.
भाड्याची झोपडी काय भाडं असते
हा, ते 500 रुपये भाडं घेते ते बाई महिन्याला 500 रुपये.
महिन्याला?
आता घर हे आणि विधवा बाई आहे, मजूर करून 500 रुपये भाडं भरते आणि त्याच्यात राहते.
हो हो.
मला दादा काही भेटले नाही चालते, पण मी तुम्हाला सर्वच जाऊन देतो. आता मला नसलंच चालते, पण लोकांचं बरं करा.
बरोबर आहे. सामाजिक जाणीव आहे खरं तर आजींना. आजी आपल्याला मुद्दामून या गावात फिरवतायत, दाखवतायत इथली परिस्थिती काय आणि खरंच इथला सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस हा आजही मूलभूत गरजांसाठी झगडतोय.
मग मला मत मागायला नाही येत कोणी.
हा.
मी म्हणतो मत घेताना आम्हाला काय देता?
हो,
आम्ही सोयीची तुम्ही आम्हाला काहीच करू शकत नाही, तर तुम्ही आम्हाला मत मागेल कशा करता येता?
बरोबर आहे.
तर आमच्यासारख्याच्या घरी येता नाही, याले 5 देता आणि याला घेऊन घेता आणि मला मग एवढी शेजारी बस साडून ठेवता.
हम्म हम्म. <laughs> हो हो.
तू चुपचाप राह,
<laughs> दाखवते दाखवते.
दाखवतो मी सर्व दाखवतो. हे बा, हे बी घर पुरं, हे पुरा, हे बी घर.
हो.
हा रस्ता आहे आमचा, कसं जावा आम्ही ना.
हे बाय दुसऱ्याने जागा दिलाय बुवा, राहिले घर पुरा आहे. हे बाय कागद टाकून राहून राहिला.
हो.
आम्ही खोटेपणा काही सांगणार नाही, आम्ही तुम्हाला खरंच दाखवतो खरं.
हो. काय बाबा, काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
हा, सरकारची हे आमची मागणी फरसच पाहिजे आणि हे पाहिजे नाली, घर,
काय? हम्म.
पैसे नाही आहे म्हणा
पैसे काहीच नाही आमच्याजवळ. हे हे राहून आलो आम्ही.
काय करा म्हणा गरीबांना, शेत नाही आमच्या घरी.
काय करा, हं? वावर नाही, ईश्वर नाही, मजुरीवर चालू आहे.
हम्म. अजून मजुरी?
हा, पोरं पोरं करतात ना, दोन पोरं आहेत.
हा. हो. दुसरा काय पर्याय नाही.
नाही.
काय
एक सभा मंडळ पाहिजे होतं,
हो.
सभा मंडप देतो म्हणतात, देत नाही.
पण ते काही देऊन नाही राहिले.
बर.
हे वाल्मिकीचं मंदिर आहे.
हा, फक्त हे अटी पडू हे रिकाम
अच्छा, हा.
हा
ह्या घरात ठेवला आहे,
हम्म.
हा घरात आहे.
पण हे जागा त्या आम्हाला
अच्छा, मंदिराचं.
हे मंदिराची जागा आहे,
हम्म.
मंदिराची जागा आहे
हा,
वाल्मिकी.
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 हा, ती वाल्मिकाची जागा आहे.
कोळी समाजाचे आम्ही.
तुम्ही या, तुम्ही घरात या. या, या.
जा जा ना घरात.
पहा, हे असे असे पोते टाकू टाकू राहतात हे असे घरात.
पहा किती दादा बोलले आमचं. हे उली उली मुलं आहे.
तर काही देऊ नाही. आणि हे मुली मुली मुलं आहे या घरात.
दाखवा रे. हम्म.
याच तुम्ही मुलं सर्व ते आमचा ते देर मेला तर हे आहे, ते लेकरं सर्व या घरात असतात, कसे राहू शकता ते?
हा.
मग तुम्ही मत मागायला येता तर तुम्ही गरीबाचं काहीच करू शकत नाही काय?
हम्म.
मग तुमच्या गरजसाठी तुम्ही आमच्या जवळ येता, मग आमची गरज कोण निभवेल? तुम्ही. मग तुम्ही निभू नाही शकत ना.
या.
मग मा म्हणणं आहे की आमचं सर्व तुम्ही ना गरीबाचं निभवून टाका, करा. आमची हेच विनंती तुम्हाला हात जोडून आहे की आमचं तुम्ही ना आमचं चांगलं करा, म्हणजे मग आमचं हेच मातीतच जाणं आहे आम्हाला, दुसरं काहीच नाही सर.
बरोबर. अलीकडे थोडा.
म्हणजे आम्हाला इथं दुसऱ्या घरी जपायला जावं लागते.
लोकांच्या घरी झोपायला जात
हा, पोरगान वायरी अडी असते, आम्ही दुसऱ्या घरी असतो. हा, 2.5 महिने झाले आता दुसऱ्या घरी जपायला जात असतो आम्ही.
हम्म.
हा, जागाच नाही ना जपायला.
हो.
ते आम्हाला मालूम करत नाही.
मग त्याच्यामुळेच आलो आम्ही.
ग्रामपंचायती सभा घेत असते 14 ऑगस्टला असते,
हा,
हा.
तरी बी ते काही सभेत यायले बोलावता नाही गावकऱ्याले, यांना बोलावायला पाहिजे ना.
पाहतच नाही, आम्हाला बोलायचा नाही. आवंजी बावंजी चांगले टेंबाजी टेंबाजी पुढच्यावर बसता आणि आमच्यासारखा पाहू बी नाही देता.
हा. हा.
मग काय करशील बाप्पा? मी माझ्यासाठी झगडत नाही, लोकांसाठी झगडतो मी आता.
बरोबर.
मला कुठे नेऊ शकता तुम्ही?
हॅलो,
हम्म.
मी तुम्हाला हे स्टोरी सांगेन
काय बा?
हम्म.
की तुम्हाला मी हे स्टोरी सांगेन, हे आमचा काहीच न्याय येत नाही.
हा हा
मग आमचा तुम्ही न्याय न्याय ना, तुम्ही आमच्या माथाच पुढारी होऊन राहिली की नाही?
हा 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 हा
हो.
मग तुम्ही आमचा न्याय नाही पुढारी कुठून असाल?
बैस बैस.
आता याच्या पुढे आम्ही त्याला पुढारी करणारच नाही आमच्या गावात.
असं मा म्हणणं आहे बा.
बरोबर आहे.